राज्याची राजभाषा कोणती? सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? महाराष्ट्राचा राज्यवृक्ष कोणता आहे? महाराष्ट्राचा पहिला साक्षर जिल्हा कोणता? नागपूरचे कोणते फळ प्रसिद्ध आहे? नागपूरचे कोणते फळ प्रसिद्ध आहे? भारताचे राष्ट्रीय गीत कोणते? वंदे मातरम. महाराष्ट्रातील विठ्ठल रखुमाईचे प्रसिद्ध मंदिर कोठे आहे? महाराष्ट्रात द्राक्षांचा जिल्हा कोणता? महाराष्ट्रात कुस्तीगिरांचा जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? भारताचे राष्ट्रीय फूल कोणते? महाराष्ट्रातील 5 नद्यांची नावे सांगा.
कृष्णा,
बरोबर आहे का? हा.
कृष्णा, गोदावरी,
हा,
कोयना,
कोयना. बरोबर झाले 5 नद्या. महाराष्ट्र दिन कधी साजरा करतात? महाराष्ट्रातील कुस्तीगिरांचा जिल्हा कोणता? महाराष्ट्रात पहिला साखर कारखाना बेलापूर सुरू झाला. हा, महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत कोणते?
जय जय.
हा, जय जय महाराष्ट्र माझा हा हे राज्यगीत आहे. विद्येचे माहेरघर कोणत्या शहरास म्हणतात? सांगा, विद्येचे माहेरघर कोणत्या शहरास म्हणतात? पुणे. भारताचे राष्ट्रगीत कोणते? भारताचे राष्ट्रगीत कोणते? जनगणमन. भारतात फळांचा राजा कोण? राष्ट्रीय फूल कोणते? जंगलाचा राजा कोण? राष्ट्रीय प्राणी कोणता? वाघ. प्राणी म्हणजे राष्ट्रीय प्राणी. राष्ट्रीय पक्षी कोणता? फुलांचा राजा कोण? Nanded शहर कशासाठी प्रसिद्ध आहे? पहिली मुलींची शाळा कुठे सुरू झाली आणि कोणी सुरू केली आहे? महाराष्ट्रात कोणत्या भागात जास्त पाऊस पडतो? Nanded शहरातून कोणती नदी वाहते? Nanded शहरातून कोणती नदी वाहते? गोदावरी. कंधार येथील किल्ल्याचे नाव सांगा. भुईकोट किल्ला. कंधार शहरातून कोणती नदी वाहते? कंधारचे पूर्वीचे नाव काय आहे? माळेगाव येथे कोणत्या देवाची यात्रा भरते? भारताचा राष्ट्रीय गोड पदार्थ कोणता?
तिरंग्यामध्ये किती रंग आहेत? तिरंग्यामधील अशोक चक्राचा रंग कोणता? शिवरायांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? 19 फेब्रुवारीला कोणाची जयंती साजरी करतात? पहिल्या महिला शिक्षिका कोण आहेत? पहिल्या महिला शिक्षिका कोण आहेत?
सावित्रीबाई.
बरे. बापू कोणाला म्हणतात? राष्ट्रीय पक्षी कोणता? महाराष्ट्रात एकूण जिल्हे किती आहेत? महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? शिकारू. महाराष्ट्र राज्याचे लोकनृत्य कोणते किंवा डान्स कोणता आहे महाराष्ट्राचा? कोणता आहे? महाराष्ट्राचा राज्य खेळ कोणता? कबड्डी. महाराष्ट्रातील सर्वात मोठे शहर कोणते?
मुंबई.
आपण कोणत्या राज्यामध्ये राहतो?
महाराष्ट्र.
सध्याचे आताचे मुख्यमंत्री कोण आहेत?
देवेंद्र फडणवीस.
पतंग कोणत्या सणाला उडवतात? शून्याचा शोध कोणी लावला? महाराष्ट्र राज्याचा राज्य पक्षी कोणता? राज्य पक्षी हरियाल. सर्वात कठीण पदार्थ कोणता? सर्वात कठीण पदार्थ कोणता?
हिरा.
हा. महाराष्ट्र राज्याच्या पश्चिमेस कोणता समुद्र आहे?
आर्मी.
ए पासून झेड पर्यंत किती अक्षरे असतात? 26. भारताचे संविधान कोणी लिहिले? शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव काय? पहिल्या महिला राष्ट्रपती कोण?
बरोबर आहे.
नाही नाही, पहिल्या महिला राष्ट्रपती कोण? प्रतिभाताई पाटील. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? क्रिकेट मधील मास्टर ब्लास्टर कोणास म्हणतात? हिंदू नववर्ष कधी सुरू होते? गुढीपाडव्यापासून. कधी सुरू होते? गेटवे ऑफ इंडिया कोठे आहे? Nanded जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला कोण म्हणत? कोण म्हणत? गाडगे महाराज. कोण म्हणत? महाराष्ट्रातील काश्मीर कोणत्या थंड हवेच्या ठिकाणाला म्हणतात? महाबळेश्वर. कोणत्या ठिकाणाला म्हणतात? शाबास.
गुड.
आपल्या शाळेचे नाव काय आहे? महात्मा फुले प्राथमिक शाळा, संभाजीनगर. आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये राहतो? Nanded जिल्ह्यामध्ये राहतो. कोणत्या जिल्ह्यामध्ये राहतो? आपण कोणत्या शहरामध्ये राहतो? आपल्या शहराचं नाव काय आहे? कंधार. Good good.
Okay, bye. आ आ. झालं.